नांदेड येथे भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनानिमित्त भाजपा महानगर नांदेडच्या वतीने महानगराध्यक्ष तथा दक्षिण विधानसभा निवडणूक प्रमुख दिलीप कंदकुर्ते यांच्या संपर्क कार्यालय येथे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला व याचे औचित्य साधून जनसंघ ते भाजपा पासष्ट वर्षातील नागरिकांचा सन्मान लोकसभा भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, प्रदेश सचिव देविदास राठोड, प्रदेश सदस्य सरचिटणीस व भाजपाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंचेचाळीसवा वर्धापन दिन महानगराच्या कार्यालयामध्ये दिलीप भाऊ कंदकुर्ते यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षामध्ये योगदान देणारे ज्येष्ठ मंडळी यांचा सन्मानही त्यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं आणि भारतीय जनता पक्षाच्या ध्वजाला सलामी देता येते याचा आज अतिशय आनंद मला होतोय. वर्धापन दिनाच्या निमित्तानं सर्व बंधू भगिनींना शुभेच्छा आहेत, परंतु वर्धापन दिनाच्या निमित्तानं जनतेच्या ज्या ज्या काही अपेक्षा आहेत भविष्यामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वात पूर्ण करण्याचा आमचा सर्वांचा मानस आहे. भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेच्या नंतर ज्यांचं ज्यांचं बलिदान झालं त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि वर्धापन दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.